Dada Chi Shala या संदर्भात जे काम सुरू आहे त्याचे व्हिडिओज, त्याच्याबद्दलचे फोटोज मी आता पाहिले आणि हा सगळा प्रवास खूप कठीण आहे हे फोटो पाहतानाच लक्षात येतं की शिक्षणाची आवड निर्माण करणं हे काही कोणाला तरी एखादं स्वीट डिश देण्यासारखं नाही आहे आणि शिक्षणासाठी आवड निर्माण करून त्यांना सातत्यपूर्ण पद्धतीने शिक्षण घेण्यासाठी प्रेरित करणं हे खूपच मोठं काम आहे. माणूस घडवण्याचं, माणूस उभा करण्याचं काम आहे. आज माणसं उभे करणारे हात कमी झालेले असताना अभिजित आणि त्याच्यासोबतच्या सगळ्या सहकाऱ्यांनी Dada Chi Shala म्हणून जे सुरू केला उपक्रम आणि सगळीकडे ते वाढत आहे. मला वाटते की गोरगरीब गरजू मुलांना अशा प्रकारे शिक्षणाच्या प्रवाहात आणणं म्हणजे एकीकडे गुन्हेगारीपासून त्यांना दूर करणंसुद्धा आहे आणि त्यांना विकासाच्या नवीन वाटेवर आणणं आहे. मी माझ्या परीने जी काही मदत होऊ शकेल Dada Chi Shala या उपक्रमासाठी ती नक्की करीन आणि जे आज मन भारावून गेलेलं आहे सगळं काम पाहून ते नुसतंच भारावलेलं असं राहणार नाही, तर मी सक्रियपणे या सगळ्या तुमच्यासोबत काम काय करू शकेन याचा विचार मी करत राहीन. एक मुलगी लहानशी भेटली, तिला वकील व्हायचं आहे. मला खूप आनंद झाला की अशा संकटग्रस्त भागातून किंवा खूप अडचणीतून कष्टात.